नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी रमजान ईदच्या निमित्तानं नगर शहरभर काही मुसलमान समाजातील लोकांनी ईदगाह मैदान कोठला येथे फिलिस्तीनचा झेंडा फडकवल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तसेच कित्येक बॅनरवर, गाड्यांच्या हेडलाईट्सवर आणि नंबर प्लेट्सवर फिलिस्तीन्सचे झेंडे आढळून येतात. इस्रायल हा भारताचा मित्र देश असून त्याच्या संघर्ष काळामध्ये त्याच्या सामने असलेल्या शत्रूंशी एकीकी राखून त्याचा झेंडा फडकवून त्याचं समर्थन करणं हे देशद्रोही कृत्य आहे. संबंधित व्यक्ती त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांचा कुठल्या आतंकवादी संघटनांशी जसे ISIS, PFI व पॅलेस्टीनच्या सैन्य कार्यात काही संबंध तर नाही ना, याची खात्री करून त्यांना वेळीच आवर घालावा व योग्य ती कारवाई करावी, अशा आशयाचं निवेदन राष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलंय. यावेळी वैभव सलगरे, रोहन गायकवाड, उत्कर्ष गीते, नील गांधी आदी जण उपस्थित होते.
नमस्कार. आज SP साहेबांना निवेदनाद्वारे आम्ही कळवण्यात आलेलं आहे की मागच्या ईदमध्ये 11 तारखेला जी ईद झाली त्या ईदच्या वेळेस ईदगाह मैदान कोठला येथे पॅलेस्टाईनचा झेंडा भला मोठा उभारण्यात आला. त्याच्या अगोदर जी संक्रांत झाली त्या संक्रांतीला पॅलेस्टाईनच्या रंगाच्या पतंगी उडवण्यात आला. जाण्या येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांच्या खोपडीवर हेडलाईटच्या वरती पॅलेस्टाईनचे झेंडे लावण्यात येतात. ते परत बॅनर जे आहेत त्या बॅनरवर सुद्धा पॅलेस्टाईनचे झेंडे लावण्यात येणार आहे. तर पॅलेस्टाईन हा कोण आहे? भारताचा मित्र देश इस्रायल याच्याबरोबर युद्धामध्ये सक्रिय असणारा हा पॅलेस्टाईन देश आहे. या पॅलेस्टाईन देशाला कुठल्या देशद्रोह्यांना पुळका आला? पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी की जे देशद्रोही मनोवृत्तीचे लोक जे पॅलेस्टाईनचा उधं करतात, पॅलेस्टाईनचा भर नगर शहरामध्ये भारतामध्ये समर्थन दाखवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांचा काही पॅलेस्टाईनच्या सेनेशी काही संबंध आहे का? अशा लोकांचा ISIS सारख्या देशद्रोही आणि आतंकवादी संघटनेशी काही संबंध आहे का? PFI सारख्या बॅन असलेल्या आतंकवादी संघटनेशी काय यांचा संबंध आहे का? याची सखोल तपासणी करून ह्या देशद्रोह्यांवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची पत्राद्वारे SP साहेबांना मागणी आहे.
आज जी ईद झाली आहे, आज त्या ईदमध्ये पॅलेस्टाईनचा आज यांनी झेंडा उभारला गेला आहे. पॅलेस्टाईन हा आपला मित्र देश असलेल्या इस्रायलचा शत्रू देश. जर ह्याच्यामुळे जर आपल्याला आपल्या राष्ट्रावर काही इस्रायलने काय ॲक्शन घेतली किंवा काय झालं तर ह्याला जबाबदार कोण असू शकतं? जर असंच असेल तर मग रशिया आणि युक्रेनमध्ये जर युद्ध जे चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी युक्रेनची बाजू का नाही घेतली किंवा रशियाची बाजू का नाही घेतली? हे फक्त स्पेसिफिक एक देश टार्गेट करून का करतात आहे?
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.